घारेवाडी शिर शिवारात पन्नास वर्षाचा सदाशिव कृष्णा घारे आपल्या बायकोसोबत राहत होता. काही वर्षापूर्वी त्याच्या बायकोचा मृत्यू झाला. बायको मेल्यानंतर सदाशिव घरी एकटा राहत असला तरी त्याचं मन एकटेपणा सहन करू शकत नव्हतं. आपली बायको तर मेली, आता आपलं आयुष्य असं किती दिवस टिकेल असा विचार करत ते आपला सदाशिवच्या मनात आलं की आपल्या आयुष्यात एक पत पन्नाशीच्या वयात देखील आपल्या आयुष्यात एखादी स्त्री जर आली तर आपलं आयुष्य अगदी सुखात जाईल. आता पन्नाशी पार केली होती तरी सदाशिवच्या मनातील शारीरिक इच्छाशक्तीची त्याला शांत बसून देत नव्हती. याच काळात सदाशिवची ओळख सिल्लोड येथील सविता फुल धनाजी करताडे या त्रेचाळीस वर्षीय स्त्रीसोबत झाली. तिच्या घरातील आर्थिक परिस्थितीही चांगली होती. सर्व काही सुरळीत चालू असताना सदाशिवसोबत सविताचा चांगला परिचय झाल्यामुळे त्यांच्या दोघांच्याही मनात एकमेकांबद्दल आपुलकी वाटू लागली होती. सदाशिवला देखील आता सविता भेटल्यामुळे त्यात तिलाही तिचा आधार वाटू लागला. कारण आपल्या बायकोचा मृत्यू झाला, तीन चार वर्ष कालावधी उलटून गेला होता. आता देव देव करायची वेळ होती, पण मनात मात्र सविता येत होती. सविता हा ही सदाशिवच्या आयुष्यात आल्यावर ती आता सदाशिवसोबत नेहमीच संपर्क करू लागली होती. सविताच्या घरातील परिस्थिती जरी चांगली असली तरीही सदाशिव हा सविताच्या मनात घर करून बसला होता. तिचं शरीर अतृप्त होतं म्हणून सदाशिवसोबत आपली संसार बनवण्याचा विचार सविता करू लागली आणि म्हणूनच तिने सदाशिवसोबत जास्त संपर्क वाढवला. सदाशिवला देखील बायको नसल्यामुळे सविता आवडायला लागली होती. आपल्या म्हातारपणाच्या या वयात आपल्याला सवितासारखी सुंदर स्त्री भेटली म्हणून आपण एवढं आयुष्य आता चांगलं होईल असा विचार सदाशिवच्या मनात घोळत होता. असेच काही दिवसांचा कालावधी निघून गेला. आय दिवसांमध्ये सदाशिव आणि सविता यांची जवळीक देखील खूप वाढली. सविता सदाशिवला भेटण्यासाठी त्याच्या गावाकडे यायची तर कधी हा तिला भेटायला जायचा. एकमेकांची शारीरिक ओढ एकमेकांना लागली होती. सविता येताना अशा वेळेला भेटायची भेटायला येत होती की तिला मुक्कामी सदाशिवच्याच घरी थांबल्याशिवाय पर्याय नाही असायचा. तिच्या मनात जे काही सुरू होतं त्यासाठी हे सगळं मुद्दामून करत होती. त्यामुळे सदाशिवच्या घरी आल्यानंतर रात्री सदाशिव आणि सविता हे दोघेच घरी असायचे आणि त्यांच्यात सगळं काही घडायचं. नेहमीच सदाशिव सविता सदाशिवच्या घरी मुक्कामी यायला लागली होती. गावातील लोकांना देखील सविता सदाशिवच्या घरी नेहमीच रात्री येत असे माहीत होते. त्यामुळे सदाशिव आणि दुसरी बाय सदाशिवने दुसरी बायको केली अशी बातमी त्याच्या संपूर्ण गावात पसरली होती. परंतु सदाशिवने म्हातारपणात असे उद्योग करायला नको होते असे गावातील काही वयस्कर लोक म्हणत होते. परंतु सदाशिव सवि सविता सवितासोबत अजून लोकांमध्ये अनैतिक संबंध सुरू होते. गावात सदाशिव आणि सविता यांच्या दोघांची बोंबाबोंब सुरू होते. एक दिवस सविता रात्री सदाशिवच्या घरी आली. दोघांनीही रात्री जेवण केले. दोघांच्याही मनात एकमेकांबद्दल जे काही होते फक्त एकमेकांच्या मनातच सुरू होतं. मध्यरात्रीच्या सुमारास सदाशिवला काही झोप येत नव्हती. त्यामुळे त्याने सविताचा आधार घेतला. सविताच्या अंगावर सदाशिवचा हात पडला आणि त्यामुळे सविता लगेचच जागी झाली. जो स्पर्श कवी सविता अनेक दिवसांपासून विस विसरली होती तो स्पर्श सदाशिवने स सविताला केला होता. एकमेकांना एकमेकांची गरज होती म्हणून काहीच वेळ काहीच दोघांमध्ये अनैतिक संबंध सुरू होते. सविताला जे हवं होतं ते भेटायला लागलं होतं. सविता सदाशिव आता तिच्या पूर्ण जवळ आला होता. सकाळ जेव्हा झाल झाली, सविता उठली तेव्हा सदाशिवने जे काही आपल्या झालं ते कुणालाही सांगू नको अशी ताकीद दिली. पण सविताला सदाशिव हवं होता. पण दोघेही त्याचा एकमेकांना स्पष्ट बोलत नव्हते. सविताला सदाशिवसोबत आपला संसार थाटायचा होता. दोघांचा असा संबंधाची सविता आणि एक दिवसापासून वाट पाहत होती. ते संबंध आता दोघांचेही रात्री झाले होते. त्यामुळे सदाशिव तर आता आपला हक्क आहे असे सांगण्यासाठी सविता पूर्णपणे तयार होती. सविताला मात्र सदाशिवसोबत लग्न करायचं होतं. परंतु सदाशिव लग्न करण्याच्या मूडमध्ये नव्हता, कारण पन्नाशी होऊन गेली होती आणि इतक्या जास्त वयामध्ये लग्न केलं तर गावातील सर्व लोक नाव ठेवतील असा विचार त्याच्या मनात आला. परंतु एक वर्ष उलटलं, संबंधही चालू होते आणि सविताच्या मनात आता लग्नाचा विचार जास्त येत होता. सदाशिवला सांगितलं की आपण लग्न करूया आणि सदाशिवला करायचं नव्हतं आणि ती सविता पूर्ण त्याच्या मागे लागली होती लग्नासाठी. त्यामुळे सदर सविताच्या सदाशिवच्या डोक्यामध्ये एक वेगळाच प्लॅन शिजायला सुरुवात झाली. सदाशिवने एक दिवस सविताला एका शेतामध्ये, कापसाच्या शेतामध्ये तिथे भेटण्यासाठी बोलवलं. कापसाचे शेत उंच असल्यामुळे, झाड उंच असल्यामुळे आजूबाजूला शेतामध्ये कोण गे कोण गेलं आहे काहीच दिसत नव्हतं. त्यामुळे तिथे दोघेही एकमेकांना भेटले आणि त्यानंतर भेटल्यानंतर सदाशिवने सविताला तिची साडी काढण्यासाठी सांगितले. सविता प सविता वेगळ्याच मूडमध्ये असल्यामुळे तिने जे सदाशिवने सांगितले ते करायला सुरुवात केली. सविताने तिची साडी काढून सदाशिवच्या हातामध्ये दिली आणि डोळे बंद केले. सदाशिव जसं सांगत होता तसं ती करत होती, कारण ती वेगळ्याच मूडमध्ये असल्यामुळे जे पण सदाशिवने सांगितले ते तिने केले. परंतु सदाशिवने तिला खाली जोरात पाडले आणि त्या साडीने तिचा गळा आवळून आवळून तिला तिचा मृत्यू झाला, तिला मारून टाकलं. अशा प्रकारे सविताचा खून झाला. चार दिवस सविता गायब होती, परंतु एक तीन चार दिवसानंतर त्या शेतामध्ये काही महिला कामासाठी आल्या. त्यांना घाण वास यायला लागला. तेव्हा त्यांनी तिथे चौकशी केली तर तिथे एका महिलेचा मृत्यू दिसून आला. पोलिसांनी तात्काळ मृत्यू कोणाचा आहे हे याची चौकशी केली आणि रुग्णालयात पाठवलं. त्यानंतर गावकऱ्यांकडून कळलं की सदाशिव आणि सविता हे नेहमीच भेटत होते. त्यामुळे सदाश सदाशिवला पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि त्यानंतर त्याची च कसून चौकशी केल्यानंतर त्याने सर्व गोष्टी कबूल केल्या आणि तिने लग्नाचा हट्ट केल्यामुळे मी तिला मारून टाकल्याची घटना उघडकीस आली. वेळ आ वेळ असले तर सगळं काही गोष्टी होतात आणि जर सदाशिवने त्याच्याबरोबर लग्न केलं असतं तर तिचा जीव गेलाच नसता.